हाय एव्हरीवन, जय एकविरा. तर आजचा जो ब्लॉग असणार आहे तो एकविराईच्या पालखीचा असणार आहे. नवी मुंबईची मानाची पालखी ती आज पोचणार आहे एकविरीला आणि त्याच्यानंतर आमची महडची पण पालखी आहे, तर आम्ही तिथे पण जाणार आहोत, महडला पण जाणार आहोत. माझा अवतारच व्याकर झाले कारण की केस वगैरे धुल्यान सो मेसी मेसी होते. तर बघू पुढं कसं काय होतंय, तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करीन. शक्यतो मी तर मोबाईल घेणारच नाही शूटसाठी, मी माझ्या बहिणीला देणार आहे. तर बघू. तर मला उपास असल्यामुळे चहा आणि वडं घेतलं खायला. तर गाईज मी सगळा काही नाश्ता बिष्टा केला म्हणजे उपवासाचाच. तर आपण काम सगळे तो आता मी ते करायला आले. आणि एक नंबर आलशी, निव्वळ आलशी पोर. तर मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही दोन का एक ब्लॉग बघला असेल, म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये के का म्हणजे मी कशी अशी दरवेळीला अशी मस्त रेडी बिडी होऊन येतं आणि तुम्हाला सगळा काही इच्छा दाखवत असतं.
मी तो केला.
हे बघा गाईज, ते बघा. आणि निव्वळ एक पोर पाठशी येतं ना, ती नवीन नवीन आंघोळ गेलेली असतं.
तुझे
लोका उठताना आमच्या घरांची सगळी सातला, जेमतेम जास्त जास्त सातला नऊला,
मी आज सुट्टी आहे.
आणि वरती येऊन हिला अशी एक राहिला काही फुला बिला लावायची, एक दिदी मी करता एक तू कर असं करायचं, पण नाही, अजिबात नाही.
ब्लॉक मध्ये टाकला ना,
इकडे बघा, आता आता नवीन आंघोळ केलेली.
ब्लॉग मध्ये टाकला ना, तुझे आज जे शिवा द्यायची ना रात्रीची माझ्या.
तर गाईज आता आपण या बघू. हा या पप्पांनी आणले, शपथ मेलो असतो आता या परफ्यूम. आणि हा गाईज तुम्हाला आहे ना आता एकविराई दाखवतं. या बघा गाईज, एकविराई कसली भारी वाटतं ना. मागच्या ब्लॉग मध्ये पण तुम्ही शिंगार बघला असेल तर तसाच पण मलवट आहे ना गाईज, मी वेगळा करणार होतो पण तसंच झाले. पण ना यो थोडा तिरुपती बालाजीचा मलवट आहे ना तसाच वाटते, म्हणजे तसाच मिलजुलता वाटते. आणि आज आमची नानी तिरुपती बालाजीला चालले. तर बघा गाईज मस्त मला जो मलवट पाहिजे होता तसा पण झाला आणि असा बालाजीचा मलवट पण झाला. आणि बघा या लॅशेस बघा, या वेलीला रेड कलरचा केलाय आणि इथं थोडीशी डिझाईन केले. आणि इथं बघा ही वेणी आणले. तर विचाराम पडलेलं मुकुटा लावला मी, विचाराम पडलेलं तर वेणी कशी लावू, पप्पांनी वेणी आणलेली. आणि बघा तशीच. तर गाईज मी विचार केला होता, मी एक फोटो मध्ये बघितलं होतं ती वेणी, पण ती मला वेणी बनवताना आली आणि बघता होता पप्पांनी सेम तशीच वेणी आणली न सांगता. तर खरंच गाईज एकविराई म्हणजे लय मनाची इच्छा ऐकतं माझे दरवेळीचा म्हणजे अनुभव आहे असा. तर बघा कसला भारी वाटतंय यो. आणि इथे मी इथे यो मोरपिसाचा पॅच लावले नतीला, तो पण मस्त वाटतं. आणि एन टायमावर भेटला, पण हे पाहिजे होतं, पण ये मला कुठंच भेटत नव्हतं. तर वहिनीकडं अचानक तिने बॉक्स आणला याचा आणि वहिनीने असं लावून दिलंय बघा, मस्त वाटते ना. आणि यो दिवा बघा, यो आज यो कधी आणलेला, लय आधी म्हणजे आता आता आणलेला, अडीच तीन महिने झाले असतील, अडीच महिने झाले असतील. तो मी आत्ता लावले बघा, त्याचा मूर्त आत्ता होता. तर चला काहीच खाली जाऊ आणि कमेंटमध्ये सांगा का यो आईचा शिंगार लुक कसा वाटते तो. काहीच मम्मी पप्पा गेलती मालान पाया पडायला, तर ती आता आल्या. आमची नानी बघा. नाही गाईज मला वाटलं मम्मी पप्पा आले, पण दुसरी काकास आल्या. तर सामान वगैरे आणला न कुठून तरी ओम आदेशचा आवाज येतोय. तर इथं आमची नानी बघा गाईज आज चालले तिरुपती बालाजीला, ओम आदेशचा गाणे ऐकत, स्वामी समर्थांची भक्त आहे, टिकला विठोबा रखमाईचा लावले. बघ गाईज, ए लावते काय एवढी गोरी का दिसती? जाऊ दे गाईज, आपल्या लाईटच नसेल सूर्याच्या किरणाची, सगळ्या सूर्याच्या किरणाच्या लाईट इज्जत जवळ ते सूर्यदेवनी सगळी फ्लॅश इज्जत जवळ मारले. तर गाईज तिथं सगळी मोराची थीम होती आणि माझ्याकडं कम्प्लीट गाईज मोराची साडी आहे, तुम्ही बघू शकत आहात गाईज. म्हणजे सगळा असं का म्हणजे पहिल्यांदा वेलेवा भेटत हो असं म्हणजे का मी एवढी खुशी का म्हणजे असा सगळा टाइम हो आणि कम्प्लीट थीमची भेटत. तर गाईज एवढी खुश आहो मी नानी नानीच्या साड्या इस्त्री करायला आणि मी माझी. तर आपली पादुका कुठे आहेत, गायब झाली. तर गाईज आम्ही चाललो आता बँकन, काही काम आहे म्हणजे काम आहे, थांब थांब आता नको. तर गाईज आमच्या घरांची नानी जी की अलग अलग देवांचं भक्त आहे, पण नक्की ठिकाण नाही, पण कुठल्या देवाची भक्ती नाही. तर गाईज हिने मला सांगितले का भांडी घास, मी तुला सोल्युशन देत आहो. तर मी भांडी घासायला पण गेलो, भांडी घासाच्या आत तिने मला आशीर्वादचा सहवास दाखवला आहे. आणि यो तिचा पोऱ्या एवढा याना अवचीन मला बोलतो तुझी हाईट का कमी आहे, बरं तुझी दे म्हणा हाईट न्या पोऱ्याला. हिचा नवरा म्हणजे यो मिथुन ठाकूर, त्याला बोलतो चल कालपासून गला फारून बोलताव. त्यांना म्हटलं जायचे हरिपाठ कीर्तनाला बसायचं असेल जोबदार म्हणून तिथं जायचे, काय बोलायचं काही. आणि
कोण आली?
दिस इज मोर पिशी. ती आली येत नाही गाईज, तिचा आले फेस रिव्हील तिचे तिचे लग्नाच्या आधी आपण दाखवू तिचा.
हा. मला जाऊ नको, साडी बिडी लावली ना अजून. माझी इफ्तारीची साडी झाली असेल जा.
एक तर भांडी घासू का इस्तारीची.
आधी हा भांडी कर.
गाईज मेरे ग- शक्तियों का गलत इस्तेमाल हो रहा है. तर गाईज फटाफट भांडी घासून आता. नशीब भांडी पण एवढी कमी आहेत, बरं आहे. तर सगळा भांडी बिंडी घासून घेऊ, बघू. तर गाईज मी व्हिडिओ काढत होतो त्याच्यासाठी बांगड्या भरलेल्या आणि आता आमचं भाऊ आल्या, बघू ब्लॉगमध्ये शक्य झाला तर घेऊ. आणि गाईज बघा किती घाम फुटला म्हणा, कारण का ती स्टेप करता करता म्हणा लई टाईम अर्धा तास तरी गेला. ती स्टेप म्हणजे म्हणा होतच नव्हती, पण केली कशी तरी गाईज. भाऊ आल्या आता.
तुझ्यान कर ना म्हणा, ड्रॉप कर.
तर गाईज आत्ताच भाऊ गेला आणि दीदी गेली. अं, ती गेल्या आणि कुठेतरी पाया पडायला. बघू आता कुठं गेल्या आणि ती काय बोलत होती टिटवाला नाहीतर महड, तर काय माहिती कुठे जातात. तर नानाने आणले ना फुला, तर ती आता लावूया. तर गाईज बघा मोराची थीम आणि कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. तर आता आम्ही निघालो जायला. अं, आणि इथं माझी बहिणीस म्हणजे रील काढतं आणि अं, अजून पप्पा असा येताना गाईज एवढी घाई झाली ना, म्हणजे एवढी लय झंझट झाली. तर आता अजून कोण दादा येते आणि पप्पा येते. गाईज चुडा मस्त वाटतं ना, जेव्हा सगळे कलर भेटतात ना तेव्हा एक मस्त ना. तर आमच्या बाईचा लय म्हणा कॉम्प्लिमेंट दिला, पण राहू दे आता मागच्या ब्लॉगमध्ये घेतलेला, या ब्लॉगमध्ये नको, नाहीतर तो एकदा चालू आला तर संपणारच नाही. गाईज मोठी वाटते ना मी. गाईज गाईज बघा. तर इकडे बघा गाईज कशी चप्पल आहे. हा चल.
सो गाईस, मी माझ्या बहिणीसाठी प्रस केले, तुम्ही बघू शकता.
गाईज तिने स्वतःहून तिने अशी ओवले, पण हे तुटायला नको, म्हणजे तुटणार तर नाही, पण जर जोर लावला तर तुटल.
तुटणार नाही.
तर thank you बहिणीच बघा. आणि कम्प्लीट सूट पण होतं.
चालू करून
मग काय
येत पण ना ना
जतीनांनी केली.
तर गाईज आम्ही आता पोचलोय.
टिकला लाव, टिकला लाव जटिंदा.
सो गाईज आता आम्ही पोचलो आहे.
तर गाईज, आमचा दर्शन वगैरे झाला आहे आणि आमच्या सोबत आहे आमचा जतीन दादा, जो की लाजतो यायला, आणि आमचा पप्पा.
हाय गाईज, आज माझी मुलगी खूप खुश दिसते मला आणि अशीच खुश दिसू दे.
आज एकविरा पुन्हा एकदा. तर गाईज, एकविराच्या आशीर्वादाने मला मुंबईच्या नवी मुंबईच्या मानाच्या पालखीमध्ये यायचा चान्स भेटला खरंच.
Thank you.
आई एकविरा माते की सदा सर्वदा.
Janhvi Thakur, Vicky Bhoir, Nitin Thakur, Dipesh Poste गायक आहेत, त्यांचा सत्कार आपण नंतर करणार आहोत. दिनेश पोस्टे असे या कोळी कार्यक्रमातून ज्यांचं खूप मोठं नाव आहे, त्यासाठी थांबवतो, तिथे आरती घ्यायची आहे. रेडी आहेत का? नक्की? गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की
मोरया. जय.
सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा. रील स्टार आणि बरेच कलाकार स्टेजच्या मागे येऊन थांबा, अनाऊन्स पण करेल, त्यांना विनंती करतोय, नंतर आपण स्टेजवरती यायचं.
हा.
तर गाईज, आम्ही आता आलोय मढला आणि
बनव काहीतरी.
एवढं भारी वाटतंय.
नको नको नको, जाऊ आपण हॉटेलला जाऊया मग.
आता इथं येऊ, देवाच्या चरणाशी ठेवू. माझी म्हणजे माझा पहिला सत्कार आणि पहिला मान कलाकार म्हणून.
काय करू? हा, ठेव ठेव. थांब. हॅलो.
तर गाईज, आम्ही चाललो आता डायरेक्ट दर्शन घ्यायला, कारण का टाइम नाही. आम्ही दरवेळेला लाईनिंग उभे राहतो. मागच्या वर्षी आम्ही डायरेक्ट दर्शन घेतलेला आणि यावर्षी पण पण गावांची सगळी गेली आमची. दोन तीन जण दिसली, बाकीची गेली. काय या वर्षीची पालखी मिक्स मिस केली मी या वर्षीची पालखी. तर गाईज, गणपती बाप्पाच्या चरणाशी मी ठेवून आलो एकविराईच्या पादुकाना आणि मला कौल पण भेटला बाहेर येतात. गाईज, म्हणत इथून पण देवाचा आशीर्वाद भेटला. तर गाईज, आम्ही आलोय दत्त मंदिराच्या इथे. तर गाईज, आम्ही आलोय आता इथे प्रसाद घ्यायला आणि सगळ्यांना एवढा आवडला ना, लय भारी वाटतंय, नाही सांगू शकत खुशी. तर गाईज, घरी आलो आणि इथं पावला पण ठेवली आईची तिच्या चरणाशी आणि गाईज, लय भारी वाटला. मी जिथं कुठं पुढे जाताव तो एकवीरा आईच्या आशीर्वादामुळं आणि ती कायम माझ्यासोबत असू दे आणि आहेच.